नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता तोत्रे. तर आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला रिअल जी लाईफ आहे, जी मी आधी जगले, जिथं मी राहिले, जेव्हा मी गावावरून पहिल्यांदा मुंबईमध्ये आले त्यावेळेस मी कुठे राहत होते ते दाखवते. आणि ज्यांनी मला खूप साथ दिली, आईसारख्या माझ्या सोबत राहिल्या सुखात दुःखात आणि अजून पण माझी साथ देतात, अशा मी आईला भेटवणार आहे तुम्हाला. आणि हे बघा, ही बॅक साईड आहे, हे घर आहे, याची मागची साईड आहे आणि ह्या बाजूला एक रूम होती, त्याची पण ही बॅक साईड आहे. फ्रंट साईड पण मी तुम्हाला दाखवते. तर आता मी दाखवते मी कुठं आले आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, तुम्हाला पण आवडेल नक्की. आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ बघितल्यानंतर कसा होता व्हिडिओ ते. तर चला सुरुवात करते. तर इकडे चालले जेवण, म्हणजे जेवणाची तयारी चालली. आणि हे बघा, जेवणाचा बेत चाललाय, सगळी तयारी झाली. आल्या आल्या मी व्हिडिओ काय शूट नाही केला. तर सगळ्यात मेन म्हणजे हे बघा, ही आमची भाऊजई, लास्ट नंबर. तर इकडे जेवण चाललंय आणि खास म्हणजे हिच्यासाठी आलो होतो आम्ही. तर छोटं बाळ आहे, ते 1.25 महिन्याचं झालं ना, हा 1.25 महिन्याचं. तर त्यांचा आज इकडं गृहप्रवेश झालाय छोट्या बाळाचा. तर मी जरा लेट आले, त्याच्यामुळे मला काही ते दाखवता नाही आलं, शूट करता नाही आलं. आणि मी ज्या आईबद्दल बोलले, तर ही माझी आई, जिथं सुखात दुःखात प्रत्येक ठिकाणी माझ्या सोबत साथ देणाऱ्या, तर ह्या आंटी, यांना मी आंटी बोलते. तर ही माझी आई. आणि आता तुम्हाला मी माझे बाबा दाखवते. तर हे बघा, हे बाबा म्हणजे आम्ही यांना अण्णा म्हणतो. तर म्हणजे प्रत्येक ठिकाणी माझी वडिलाची जागा यांनी घेतली आहे. प्रत्येक ठिकाणी सुखात दुःखात सगळीकडे. म्हणजे मला कधीच वाटलं नाही की मी यांच्या रूम मध्ये भाडोत्री म्हणून राहिले, कारण नेहमी त्यांची मुलगी म्हणून, आणि अजून पण ते नातं त्यांनी आतापर्यंत निभावलंय आणि ते प्रत्येक ठिकाणी सुखात दुःखात माझ्या सोबत असतात. तर हे असे माझे अण्णा. त्यानंतर हे त्यांच्या वेही, वेहीच म्हणतात ना, इवाई, हा. आणि ह्या त्यांच्या येहीनबाई. तर हे आता सोडायला आलेत भाऊजाईला. आणि छोटं बाळ आहे ते झोपले. इकडे आम्ही ऍडजस्ट करून जो झुला असतो त्याला आम्ही झोळी घातले सध्यापुरती, कारण अजून पाळणा वगैरे सेट करायचा आहे. तर याच्यामध्ये बाळ झोपले आणि 1.25 महिन्याची छान अशी गोंडस छोटस बाळ मुलगी आहे. तर त्या भाचीला मी भेटायला आले. आणि इकडं ही आहे मावशी. मावशी पण आली.
हे काय काय करते?
मावशी काय झालं? तर हे बघा, हा किचन आहे. आणि इकडे जरा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे पाणी घराला नको दाखवू.
नाही, असू द्या असू द्या. आता पाहुणे रावळे येतं आणि बरेच दिवस घर बंद होतं. आता आंटी येतात, त्या पण दुसऱ्या मुलाकडं, म्हणजे छोटं बाळ आहे तिकडं म्हणून तिकडे जाऊन येऊन असतात. तर आल्यानंतर आता थोडी साफसफाई केली आहे, पण थोडं घरात राडा असतोच, प्रत्येकाच्या घरात पसारा असतो, तर काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आणि आंटींच्या बहीण म्हणजेच मावशी, तर ह्या मोठ्या मावशी आहेत ना आंटी?
हो, मोठी मोठी.
तुमच्यापेक्षा मोठ्या आहेत म्हणजे आता मी विसरले <laughs> मोठ्या आहेत का छोट्या आहेत.
हा, मोठी भारी.
तर हे बघा, इकडे असं पाणी भरून ठेवलंय. हे बघा, पाणी भरून ठेवलंय. तर मावशी आहे, मावशी हाय. तर मावशीचं चाललंय पाणी डब्यात घ्यायचं काम टपातून, कारण आतमध्ये आम्हाला पाणी लागतंय वापरायला, कारण जेवण करायचे तर हात वगैरे धुवायला पाणी. आणि रूम खूप मोठी आहे इथं, म्हणजे माझं आयुष्य गेलं अर्ध या घरातून त्या घरात, त्या घरातून ह्या घरात, आहे की नाही आंटी?
हा ना.
अर्ध आयुष्य इथंच गेलं ना, पोरं लहानाचे मोठे इथंच झाले. आणि ज्या आता मावशी दाखवल्या त्यांची ही मुलगी, तर आम्ही खूप वर्षांनी भेटलो. यांचा जो मुलगा आहे तो आता कुठे लपून बसलाय, तो म्हणला मला दाखवू नका. तर तो आणि नितीन निखिल एकत्र खेळायचे लहानपणी, मावशीकडे जेव्हा जेव्हा ती यायची तेव्हा, बरोबर ना? पण आता सगळे मोठे झालेत, कोणी कोणाला ओळखत नाही खूप दिवसांनी बघितल्यामुळं. आणि मावशीचा चेहरा व्यवस्थित दिसला नव्हता, आता दाखवते. आणि जो लपलाय ना तो हे बघा मम्मीच्या बाजूला जाऊन बसलाय, तो तोंड नाही दाखवत. तो म्हणतो की मावशी तू माझ्यामुळे फेमस होशील, आहे ना?
तो लई हिरवण लागून गेलाय.
हा मग तर मैत्रिणींनो या जेवायला. आता इथं जेवणाची सगळी तयारी झाली, काही जण जेवताय, आता आम्ही पण घेतो जेवायला. तर तांदळाच्या भाकरी, भाजी आणि सगळा मस्त बेत केलाय, तर तुम्ही पण जेवायला या.
येतच का मला?
आता किती वाजले आंटी? 2 वाजले ना?
अडीच.
2:30 वाजले, 2:30. तर मैत्रिणींना या जेवायला, तुमचे जेवण झाले असतील, आता आम्ही पण जेवण घेतो, भूक लागली. तर मैत्रिणींनो आता आमचे जेवण वगैरे सगळे झालेत आणि आता मी तुम्हाला दाखवते बाहेरचा परिसर, म्हणजे जो मेन दरवाजा होता, मी कुठे राहत होते ते दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे आंटीचं घर, हा मेन दरवाजा पुढचा. आणि हे बघा, हे आता असं झालंय. पहिलं खूप चांगलं होतं, सगळेजण राहत होते. आता ह्या सगळ्या रूम आहेत ते रेंटने दिलेल्या आहेत, भाड्याने दिलेल्या आहेत. आणि आता मी तुम्हाला दाखवते मी कुठं राहायचे. तर हे बघा, हा दरवाजा आहे, मी इथं राहायचे. हे बघा, दोन्ही दरवाजे शेजारी शेजारी होते, तर इथं राहायचे मी ह्या रूम मध्ये. आणि ही एक खिडकी होती. आणि ज्यावेळेस खूप गरम व्हायचं, उन्हाळ्यामध्ये खूप गरम व्हायचं, त्यावेळेस मी इथं बाहेर मशीन ठेवायचे आणि मग काम करायचे. आणि ही मेन एंट्री आहे इकडनं यायला. आता इथं फळी लावली कारण कुत्रे येऊन बसतात म्हणून. तर ही अशी एंट्री आहे.
हे पावसाचं पाणी खाली येऊ नये म्हणून प्लॅस्टिक लावलेले. इथे एक छोटी रूम आहे, ही इथे एक रूम आहे, ही एक रूम आहे आणि ही एक रूम आहे. तर याच्यामध्ये इथं आधी इथं राहायच्या त्या, नंतर मग ती रूम बनवलेली. ह्या बाजूला मोकळी जागा होती आधी, तर मी इथं राहत होते. आणि हे इकडं ही जी गल्ली आहे इथून बाहेर गेल्यानंतर इकडं होतं सगळं अंगण, पूर्ण मोकळी जागा होती. आता तिकडं रूम झाल्या आता. आणि तिकडं मग आम्ही पाणी टाकायला, कपडे वाळायला टाकायला, कपडे धुवायला, म्हणजे कपडे जर धुतले तर तिथे नेऊन सुकायला अशी मोकळी जागा होती. आता तिकडे सगळ्या रूम झाल्यात. आणि इकडं आतमध्ये गाव आहे. म्हणजे आता सगळे कोण सगळीकडे घरं झालेत. आधी फक्त गावातली घरं होती, आता गावाच्या बाहेर जी मोकळी जागा होती इकडे पण सगळे घरं झालेत. तर इथं मी राहायचे. तर ह्या माझ्या खूप जुन्या आठवणी आहेत आणि सगळ्यांनी मला खूप भरभरून प्रेम दिलं. सगळ्यांनी कधी कोणाशी भांडण नाही, तंटा नाही, काही नाही, सगळे जीव लावायचे. खूप चांगले माणसं आहेत तिथं सगळे. आणि आता मी तिकडे राहायला गेली, म्हणजे तुम्हाला दाखवलं व्हिडिओ मध्ये. तर हे म्हटलं चला आज योगायोग आलाय तर तुम्हाला दाखवूया मी आधी कुठे राहत होते ते. सगळ्यात अगोदर ज्यावेळेस मी मुंबईला आले त्यावेळेस मी इथंच आले. ह्या रूम मध्ये राहण्याच्या ऐवजी आधी मी स्टार्टिंगला वरती, म्हणजे याच्या वरती पण रूम आहे, तर हे डबल मजली, तर वरती राहायचे छोट्या रूम मध्ये, 10 बाय 10 ची रूम होती. स्टार्टिंगला आल्या आल्या वरती रूम आहे, ही डबल मजली आहे, तर वरच्या एका छोट्या रूम मध्ये मी राहत होते 10 बाय 10 मध्ये. पण ते पण घर माझं जळालं एकदम, म्हणजे 2-4 वर्षानंतर. तर त्याच्यानंतर मग मी रूम चेंज केली, त्यांचीच रूम वर होती, वरची पण आणि खालची होती पण. तर मी खालच्या रूम मध्ये राहत होते. आणि हे बघा, हे साहेब आले तो, तर हा भाऊ याच्याच मुलीला पाहण्यासाठी मी आले, छोट बाळ. तो आता ड्युटीवरून आलाय, अजून जेवला नाही. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आता मी भांडे वगैरे घासायला थोडी मदत करते आईला, म्हणजे आंटीला. आणि हा पोरगा लय मस्ती करतोय, याला चेहरा दाखवायचा नाही म्हणून याचे असे नाटकं चालू. हा हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, लप लप. आणि हे आमचं छोटं बाळ.
छोटा बाल नका दाखवू.
नाही, चेहरा नाही दाखवत त्याचा, छोट्या बाळाचा नाही दाखवत. हा आता बघा, लपला लपला आणि आता आलाय. तर
मावशी दिसत नाही माझ्यासमोर.
हा मी मावशी, आता मावशीची हाईट कमी आहे आणि मुलाची हाईट जास्त आहे, हे की नाही? तसं बनवलं.
मावशीला मोठी करा आता.
हा आता मोठी करा, सबस्क्राईब करून चॅनल.
भाकरी.
हा, भाकरी.
किती आणलेल्या?
20.
20.
खायला मध्ये तर किती असतील तेवढं टाक.
आज ते नाही, सगळंच खा आता तू राहिलेलं आहे.
असं भाकरी एक नंबर.
चांगले आहेत का?
एक नंबर.
जेव, पोटभर जेव.
वरती काय बघ.
आता तुला जबाबदारी उचलायची आहे पोरीची. एक माणूस वाढला मग, आहे का नाही? बरोबर ना अण्णा?
हो.
हा.
एकच नंबर.
आता खाओ, ज्यादा काम करो. अहो, दाम बडाव दाम.
पगार बढ़ाओ.
हा, सगळंच बडाव.
पेमेंट बढाओ.
हा व्हिडिओ मध्ये येत नव्हता ना, आता बघ.
वाघेला पगार वाढवा आता.
वाघायला ओ, ए, आहे काम
हे गप्पा मस्त मारतो हा. पोरीसोबत मस्त गप्पा मारतो. तर मैत्रिणींनो, आणखी एक फेमस टेलर दाखवते हा. दाखव दाखव. हे साडीचं हा.
हा, साडीचं.
ते तिला देतो.
हे बघा, हा घागरा शिवलाय आणि याच्यावरचा ब्लाऊज.
काय मग आम्ही नाही म्हणतो.
चला.
हे बघा, ब्लाऊज शिवलाय. बॅक साईडला हुक आहेत ना, प्रिन्स कट आहे आणि बॅक साईडला हुक आहेत.
लगे आमची आहे.
मस्त सुंदर. आणि हा वर
अगं ताईला घेतलीच नाही साडी होती माझी.
छान.
हिरव्या कलरची.
मस्त मस्त.
आणि जीव लागले का?
म्हणजे ती पण टेलर काम करते आणि ती आता येताना तिला घालायसाठी काय काय एक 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 घेऊन आले.
याची चांगली.
स्वतःचेच आहेत ना तुम्ही? का दुसऱ्याचे?
माझे
हा, तिने शिवले.
स्वतःच आहे हा, स्वतःचे.
ताईची शिवलेत, पण ती तिच्याकडे आहे.
हे पण झालं तुझ्याकडं.
अच्छा, मस्त आहे.
हा.
काटापदराची तर छान वाटते.
ही बॉर्डर इथं वर होती, इथं होती.
हा.
मी ती काढली आणि तिकडे खाली लावली.
आणि याचा पदर?
हा पदर होता हा.
हा, पुढचा साईड आहे ती पदराची.
हा पदर होता त्याचा हात आणि
हा, म्हणजे वाढलं नाही काय
हा, मस्त झालं.
पुढची साईड केली.
हा, ही बॉर्डर आहे ना, ती लांब होती ना?
हा, इथे होती, इथं वरती होती.
नाही, तिथं होती, एक दोन झाले बघ, आहे आहे.
वरची काढून खाली डबल लावली आणि मग घेरला लावली.
सेम झाले बघ, मॅच झाली ना.
मस्त मस्त. आणि हे पाहुणे लेट आले.
हा?
हे बघा.
आहे का आहे.
यांचे झाले जेवण.
इस्त्री करायला हवे, इस्त्री केलं का अजून छान प्लेट बसते.
आमचं खाऊन पिऊन झाल्यावर आले ते. तर मैत्रिणींनो, आता संध्याकाळचे 5:30 वाजले आणि इकडे चहा पार्टी चालली आहे. हे बघा, चहा बनवलाय सगळ्यांना प्यायला आणि मी अजून इकडेच आहे. आता मी जाणार आहे घरी थोड्या वेळात. तर म्हणलं नाही चहा पिऊन जा, तर इकडे चाललंय चहाचं, चहा वाटणी चालल्या सगळ्यांच्या. आणि या मावशी आहेत ना, ह्या गप्पा बिप्पा नाही मारत, ह्या फक्त मोबाईल बघतात आणि आम्ही सगळ्या आतमध्ये गप्पा मारतो.
एवढे छान तिने नाही बनवलं.
हे बघा, इकडे चहा पार्टी चालली.
काय झालं?
चहा प्यायला या सगळ्यांनी.
काय म्हणे?
हे शाणे या.
पोहे नाही आणले.
हे बघ असते तो ए पोरीला जर तोच असतो.
हो. इकडं हा सगळ्यात हीच पोरगी आहे.
तुम्हाला युट्यूबला जायचं असेल तर हात करा.
अगं बाई बाई बाई. काय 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 बोलला परत बोल.
धर ना चहा घे ना.
नाही, थांब जरा.
नाही थांब.
गेला. तुला चहा गेला रे चहाचा. चल ग सविता.
नाही ना, चहा नकोय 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 नकोय. अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई, बाय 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 बाय.
नाही ना खरा करते.
बघा ना.
मगाशी दिला ना एक शॉट, आता जायचं असं असं नुसतं नुसतं नाही आहे.
हा, म्हणजे त्याला असं वाटतंय की त्याच्यामुळे मी फेमस होईल.
हुशार करते. लय हुशार आहे तो.
बघितलं?
धर.
या मैत्रिणींना चहा प्यायला.
काय घ्या चहा प्या.
तर चला आता मी व्हिडिओला इथंच एंड करते आणि आता मी लवकरच घरी जाणार आहे. तर चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.